पाणी आहे.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 15मधनं डॉक्टर अश्विनी विवेक परदेशी. यावेळेस मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आम्ही सध्या माळीवस्ती येथील सगळ्या नागरिकांची भेट घेत आहोत. मागील काळामध्ये इथे ड्रेनेजची व्यवस्था पूर्ण झालेली आहे, तसंच मेन रोडचं कामही पूर्ण झालेलं आहे. इकडे पाण्याची व्यवस्था एकदम व्यवस्थित सुरू आहे. इकडच्या नागरिकांच्या गरजेनुसार इथे आपल्याला त्यांनी आपल्या हेल्थ कॅम्पची मागणी केलेली आहे, तर ती आपण येत्या काळात त्यांच्याकडून त्यांच्या इथे अरेंज करून ती मागणी त्यांची पूर्ण करूया. तसेच इथे आज आम्ही नागरिकांना प्रॉपर बॅलेट पेपरचं हे वर्कआउट करणार आहोत किंवा तिथे वोटिंग कसं करायचं आहे, तिथे त्यांना काही त्रास होऊ नये या हिशोबाने त्यांना सगळं आज इथे याबद्दल आपण डेमो दाखवून त्यांना शिकवत आहोत. तसेच या सगळ्या गोष्टी लक्षात घेता या सगळ्या नागरिकांनी आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि आज त्यांच्या आशीर्वादाने धर्मराज घोडके सर, मी आणि आमच्या श्यामलताई शिरसाट नगराध्यक्षाच्या उमेदवार हे सगळे भरघोस मताने विजयी येतील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद. नागरिकांनी कमळ या चिन्हावर बटन दाबून आम्हा सगळ्यांना वोट करावे, त्यांना खूप विनंती. धन्यवाद.
पाणी वगैरे येते का?
नागरिकांच्या समस्या जेव्हा आम्ही जाणायला गेलो तेव्हा नागरिक मागील कामाने खूप समाधानी आहेत, आणखी त्यांच्या सगळ्या मूलभूत गरजांवर त्यांच्या काम झालेलं आहे आणि लाईट असू दे, ड्रेनेज असू दे, रस्ता असू दे, या सगळ्या गोष्टीवर आणि पाणी मुख्यतः त्यांच्याकडे व्यवस्थित येतं आहे. त्याच्यामुळे सगळे नागरिक समाधानी आहेत. फक्त त्यांची हेल्थ कॅम्पची एक मागणी आता त्यांनी आमच्याकडे नवीन पुढच्या टर्मसाठी हे केलेली आहे, पुढे प्रस्तावित केलेली आहे, याच्यावर आम्ही नक्कीच काम करू.